फलटण नगरपालिकेची निवडणूक अगदी काही दिवसांवर आली असून प्रचाराची रणधुमाळी जोरदारपणे दिसून येत आहे. सर्वच पक्ष आपापला प्रचार करण्यात सक्रिय झाले असून भाजपा राष्ट्रवादी मात्र प्रचारामध्ये आघाडी घेतलेली दिसून येत आहे. भाजपा राष्ट्रवादीच्या वतीने ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी प्रत्येक प्रभागात पायी दौऱ्यावरती भर दिला असून भाजपा राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी नगराध्यक्षपदासाठी उभे असणारे समशेरसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे आणि फलटणच्या विकासासाठी काम करण्याची आम्हाला संधी द्यावी असे प्रतिपादन त्यांनी केले आहे.
त्याबरोबर हेही सांगेन की माझे मोठे दीर समशेर दादा ह्यांच्यासाठी तर मी मतं मागतच आहे, पण आमचे 27च्या 27 उमेदवार जर आत गेले तर कुठल्याही वॉर्डचा, कुठल्याही गल्लीचा विकास अर्धवट राहणार नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की विरोधकांचा वेळ हा षडयंत्र रचण्यामध्ये आणि रणजितदादांना विरोध करण्यामध्ये जातो. जर रणजितदादांचा वेळ ह्यात खर्ची पडला तर विकासावरचा वेळ त्यांचा थोडा कमी होईल. त्यामुळे मी इथं उपस्थित असलेल्या सगळ्याच फलटणकरांना एक विनंती करीन की आमचे 27च्या 27 उमेदवार हे नगरपालिकेमध्ये गेले पाहिजेत. तुम्ही स्थानिक किंवा भावनेच्या आहारी कुठलाही चुकीचा निर्णय जर घेतला तर त्या त्या वॉर्डामध्ये विरोध होत राहणार. कुठलंही चुकीचं पाऊल तुम्ही उचललं तर विरोध झाला तर आम्ही तो विरोध मोडून काढायचा की तुमची प्रगती करायची, हा प्रश्न तुम्ही विचारा. आता वेळ अजिबात अशी नाहीये की शेजारचा आहे, माझ्या जातीचा आहे, नाही. रणजितदादांनी जी 27 लोकांची टीम समशेरदादांबरोबर दिलेली आहे ते 28च्या 28 लोक, त्याचबरोबर रणजितदादा 29 आणि मी स्वतः 30 ही पूर्णतः जबाबदारी स्वीकारत आहे. त्यामुळे सगळ्या फलटणकरांना, माझ्या लाडक्या बहिणींना, ज्येष्ठांना माझी अशी विनंती आहे की ही 30 लोकांची टीम जर तुम्हाला कार्यरत व्हावी अशी वाटत असेल तर समोरच्यांचं डिपॉझिट कसं जप्त होईल याची काळजी तुम्हीच घ्यायची. धन्यवाद.
या महिलांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन पाहतात. ते आज एक हक्कानं बाबा वहिनी साहेब म्हणजे एक व्यासपीठ उभं राहिले मागच्या विधान परिषदेत, तर त्या व्यासपीठाच्या हक्काच्या व्यासपीठाच्या अनुषंगाने तुम्ही यांना काय संदेश द्याल विकासाबाबत?
प्रेम आहे त्यांचं. मी तुमच्या पाठीशी आहे, कारण का तुम्ही माझ्या नंदा आहात. मी तुमचं मन कधी मोडणार नाही, कारण का त्याचं उत्तर मला रणजितदादांना द्यावं लागेल. आणि नंदेचा मान हा जसा कुटुंबामध्ये, घरामध्ये मोठा असतो, त्याचप्रमाणे फलटणमधल्या सगळ्याच माझ्या नंदांना समानतेची वागणूक, त्यांना गृहीत धरलं जाणार नाही आणि त्यांचे प्रश्न सगळे मनापासून ऐकले जातील याची मी ग्वाही देते.
नंदांना काय म्हणायचंय तिकडे सोडून? नंदा काय म्हणतायत वहिनी साहेब, तुम्हाला अपेक्षित आहे ते होईल?
हो, अपेक्षित आहे. वहिनी साहेब फार, हो, प्रत्येक वेळेस वहिनी साहेब आमच्या पाठीशी उभं राहतात, प्रत्येक प्रश्न सोडवतात.
हो, म्हणजे समोर जाऊन बोलू नका, मागे जे मागे बोलतात ते समोर बोला.
त्यामुळे आम्हाला ह्यावेळेस नाही, समोर नाही, हो, नाही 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 नाही, पाठीमागे सुद्धा.
काय म्हणायचं ताई तुम्हाला,
नाही, वहिनी साहेब सगळ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असतात.
विकासाच्या दृष्टीने काय होईल?
आणि विकासाच्या दृष्टीने तर रणजितदादा तर आहेतच.
आणि वहिनी साहेब पण आहेत आणि विकास तर निश्चितच आहे.
या नगरपालिकेमध्ये विकास होईल असं आपणास वाटतं?
हो.
हा, तर हा दुर्लक्षित असणारा प्रभाग आहे, आपण जबाबदारी घेणार म्हणजे वहिनी साहेबांना देणार आहात?
हो, देणार, नक्कीच देणार आणि ते करणार पण.
काय जबाबदारी? काय जबाबदारी?
करणार पण, ते मला माहिती, म्हणजे ते खूप लक्ष देतात ह्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
हा, तर मंडळी, आपण आहोत फलटणमध्ये, सातारा जिल्ह्यातील हे फलटण. महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष या निवडणुकीकडे वेधलेलं आहे. त्याची बरीचशी कारणं पण आहेत, ही सर्व महाराष्ट्राला माहीत आहेत. त्याच्यामुळे आता आपण पाहूया की हा परिवर्तनाच्या दिशेने असणारी तब्बल 9 वर्षानंतर उभी राहिलेली ही फलटण नगरपालिकेची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. वातावरण अगदी तापलेलं आहे. थंडी निसर्गाची असली तरी वातावरण मात्र राजकीय तापलेलं आहे. राजकीय समीकरणं बदलली आहे. कोणता पक्ष कोणाला मदत करतोय हे दोन्ही आघाड्यातून दिसतंय. जरी भाजप शिवसेनेतून, भाजप आणि राष्ट्रवादीपासून शिवसेना eknath shinde बाजूला झाली, त्याच्याबरोबर अपक्ष आहे, काँग्रेस आहे, असं वेगळं आणि अनपेक्षित समीकरण ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत दिसून आलंय. आपल्याला आता ह्या 3 तारखेला समजेलच की गुलाल कोणाचा. आपण तोपर्यंत वाट पाहूया आणि रोजच्या रोज ही आपण घडामोडी आपण फलटणच्या पाहूया. नमस्कार, मी राजाभाऊ बोंद्रे, Satara news, फलटण.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.